नमस्कार, आपला विषय या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मुख्यमंत्री वयोश्री योजनेसंदर्भात. तर वृद्धांना तीन हजार रुपये कसे मिळणार त्या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. चला सुरू करूया. राज्यातील पासष्ट वर्ष वय त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांच्या वयोपर्यंत येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपक्रमे खरेदी करण्याकरिता तसेच तसेच मनस्वास्थ्य योग्य उपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या अकरा पॉईंट चोवीस कोटी इतकी आहे. त्यापैकी सद्यस्थितीत पासष्ट वर्ष व त्यावरील अंदाजे एकूण दहा ते वीस टक्के ज्येष्ठ नागरिक म्हणजेच एक पॉईंट पंचवीस कोटी ते एक पॉईंट पन्नास कोटी इतकी आहे. त्यापैकी मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिकांना कोणत्या ना कोणत्या अपंगत्वाचा सामना करावा लागतो. सदर बाब विचारात घेऊन केंद्र शासनाने दारिद्र्य रेषेखालील संबंधित दिव्यांग दुर्बलग्रस्त ज्येष्ठ नागरिकांसाठी शारीरिक अक्षमतेनुसार सहाय्यक साधने उपक्रमे पुरवण्यासाठी वयोश्री योजना सुरू केली आहे. त्यानुसार अशा ज्येष्ठ नागरिकांना सक्रिय जीवनात आणण्यासाठी गतिशीलता, संप्रेषण आणि मोकळेपणाने जीवन जगता यावे यासाठी उपक्रम प्रदान करून तसेच मनस्वास्थ्य स्वास्थ्य केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक तथा कौटुंबिक स्वास्थ्य अबाधित ठेवून वयोमानानुसार अनुकूल समाज निर्माण करण्यासाठी केंद्र पुरस्कृत योजनेच्या धर्तीवर राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय असा आहे की राज्यातील पासष्ट वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थिती जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानानुसार येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र इत्यादीद्वारे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यास माननीय मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार शासन मान्यता देण्यात येत आहे. योजनेचे नाव मुख्यमंत्री वयोश्री योजना. सदर योजनेचे ध्येय व उद्दिष्ट: राज्यातील पासष्ट वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थिती जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानानुसार येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन व प्रशिक्षण करिता एक वेळ एक रकमी तीन हजार रुपये पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात थेट लाभ वितरण डीबीटी प्रणालीद्वारे लाभ प्रदान करणे. योजनेचे स्वरूप: सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता आणि दुर्बलतेनुसार सहाय्यताभूत साधने आणि उपकरणे खरेदी करता येतील. उदाहरणार्थ चष्मा, श्रवण यंत्रे, tripod sticks, wheelchair, folding walker, cupboard खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादी. तसेच केंद्र शासनाच्या कार्मिक विभागाद्वारे नोंदणीकृत करण्यात आलेले तसेच राज्य शासनाद्वारे नोंदणी करण्यात आलेल्या योग उपचार केंद्र, मनस्वास्थ्य केंद्र, मनशक्ती केंद्र, प्रशिक्षण केंद्र इत्यादीत सहभागी होता येईल. निधी वितरण अर्थसहाय्य: राज्य शासनामार्फत शंभर टक्के अर्थसहाय्य उपलब्ध करून देता येईल.
थेट लाभ वितरण डीबीटी प्रणालीद्वारे तीन हजार रुपयाच्या मर्यादेत निधी वितरित करण्यात येईल. आणि हे शिबिर कुठे कुठे घेता येईल? सार्वजनिक आरोग्य केंद्राअंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, जिल्हा उपरुग्णालय यांच्यामार्फत आरोग्य यंत्रणेची जाळे राज्याच्या कानाकोपऱ्यात पसरलेली आहे. अशा प्रकारे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या यंत्रणेमार्फत त्या विभागाच्या सर्वेक्षणासोबत या योजनेच्या लाभार्थ्यांची तपासणी करता येईल. लाभार्थ्याची तपासणी, प्रवास, अल्पाहार, कार्यालयीन खर्च, पात्र लाभार्थी यांची नोंदणी, दस्तावेज हाताळणी, कागदपत्रे तपासणी करून त्यांना थेट लाभ डीबीटीद्वारे वितरित करणे, तसेच लाभार्थ्यास प्रमाणपत्र वाटप करण्याकरिता प्रति लाभार्थी दोनशे रुपये अंदाजे खर्च अपेक्षित आहे. पात्र लाभार्थ्याच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात तीन हजार रुपये थेट लाभ वितरण प्रणालीद्वारे वितरित झाल्यावर सदर योजनेअंतर्गत विहित केलेली उपकरणे खरेदी केल्याचे तसेच मनस्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षित घेतल्याचे लाभार्थ्याचे देयक प्रमाणपत्र तीस दिवसाच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडून प्रमाणित करून संबंधित केंद्रीय सामाजिक उपक्रम संस्थेमार्फत विकसित पोर्टलवर तीस दिवसाच्या आत अपलोड करणे आवश्यक राहील. अन्यथा लाभार्थ्याकडून सदर रक्कम वसूल करण्यात येईल. निवड निश्चित केलेल्या जिल्ह्यात लाभार्थ्याच्या संख्येपैकी तीस टक्के महिला असतील. तर योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, मतदान कार्ड, राष्ट्रीय बँकेचे पासबुक झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, घोषित घोषणापत्र, शासनाने ओळखपत्र पटविण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्रे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की मुख्यमंत्री वयोश्री योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय आणि त्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर असेच नवनवीन अपडेट जर आपल्याला पाहिजे असेल तर आपला विषय या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.